सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात मार्केटचा राजा गणेश उत्सव मंडळाच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येते. गणेश चतुर्थीच्या शुभपर्वावर गेल्या दोन वर्षापासून मूर्तिजापूर येथील बायपास स्थित असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात व्यापारी वर्ग, कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचारी, शेतकरी व मजदूर संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने मार्केटचा राजा गणेश उत्सव मंडळाच्या वतीने मोठ्या थाटामाटात लाडक्या गणरायाच्या मंगल बाप्पाचे गणेश चतुर्थीला प्राणप्रतिष्ठा केली जाते. तर पुढील दहा दिवस मनोभावे पूजा अर्चा करून महाआरती मोठ्या मंगलमय वातावरणात करण्याची परंपरा गेल्या दोन वर्षापासून अविरत सुरू आहे. यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या परिसरात अनोखी दिव्य उत्साह ऊर्जा संचारल्याचे जाणवते. भाविक हे मोठ्या हर्ष उत्साहाने विविध प्रकारच्या आकर्षक सजावटी करून लाडक्या बाप्पाला विराजमान करतात आणि आपल्या लाडक्या गणरायासाठी मोदकासोबतच इतर विशेष चविष्ट नैवेद्य दाखवतात. दहा दिवसात खूप उत्साह असतो. गणेश उत्सवात होणारा या दहा दिवस महाआरतीत जवळपास तीनशेहून अधिक भाविक भगवी टोपी परिधान करून सकाळ संध्याकाळ उपस्थित राहतात. बाप्पाच्या या महाआरतीला संजय महाराज पाचपोर, पंढरी महाराज दिगोडे, अजबराव महाराज वाहिले यांची प्रमुख उपस्थिती लाभते. जागर जनस्थानकरता गौरव अग्रवाल, मूर्तिजापूर.